यो आहे याच्याप्रमाणेच आम्ही वेतन देतोय, बरोबर? तुम्ही सर्वे चालू करा. जो जो वीटभट्टी मालक याच्या व्यतिरिक्त जर कमी पगाराने कामगारांना तिथं काम करत असेल त्याच्यावर गुन्हे दाखल करा, हे आम्ही इथून सांगतो, बरोबर आहे?
हे बरं झालं की म्हणजे याबद्दल अध्यक्षांचा आभार मानले पाहिजे.
नाही, माझं एक
साहेब साहेब एक मिनिट. अवैधरित्या पहिल्यांदा दारू बंद झाली पाहिजे. कारण का ह्या गोष्टी सगळ्या होत्या आणि ह्या दारू पाहिजे, कारण का बाजूला कारखाना आहे, त्याच्या बाजूला दा- दारू दारू विक्रेता आहेत अवैधरित्या, त्यामुळे ह्याच गोष्टी.
एक- एक- दारू बंदी आहे तुम्हाला माहीत आहे. तुमच्या गावात पोलीस पाटील आहे का नाही? प्रत्येक वीट भट्टी जिथे जिथे तिथे पोलीस पाटील आहेत. जिथे दारू बनते ते पोलीस पाटलाला सांगावं, पोलीस पाटील पोलीस खात्याला कळवेल. दारू बंद होत्या, लोकांची दारू बंद होईल ना, चांगली गोष्ट आहे.
मी काय सांगतो, एक एक मिनिट.
प्रत्येक वर्षाला मी स्वतः वीस ते बावीस धंदेवाल्यांची नावं देतो स्वतः चौकीत जाऊन. एकाही धंदेवाला धंदा मालक उलट वीट भट्टीवाल्याचं नाव सांगितलं जाते तिथे काही ह्या ह्या मालकांनी तुमची तक्रार केली म्हणून आम्ही तुमच्या तुम्हाला
बरं भाऊ, तुम्ही असे सांगता, तुम्ही असे सांगता का सांगावं.
मताला मी सहमत आहे. पोलिसांनी सांगू नये.
पगार देते कसला?
मला तेच बोलायचं आहे. पोलीस
पगार कसा देते? काय काम म्हणजे पोलीस पाटलाचा?
पोलीस म्हणून पोलीस खात्याने
साहेब, तुम्हाला प्रश्न आहे, पोलीस पाटलाच्या गावामध्ये काम काय ते तरी आम्हाला सांगा.
पोलीस खात्याने ती त्या पोलीस पाटलांना तशी माहिती द्यावी का त्याच्या गावात जर एखादा दारूचा अड्डा भेटला तर त्याच्यावर कारवाई करायचं काय ते प्रस्ताव पाठवा.
ऐका ऐका, जर याच्यामध्ये- याच्यामध्ये तहसीलदार साहेबांनी जर पोलीस घेतली, भाऊ, भाऊ, एक मिनिट.
म्हणजे दारू बंद झाली तर यांचंही आज वीटभट्टी मालकाचं दारूमुळे नुकसान होतं, बरोबर?
त्रास होतो नुसता.
हे बंद व्हावं.
भाऊ, एक मिनिट. आपली घेतली तर ज्या गावामध्ये वीट भट्टी मालक या दारू
एकेकाने बोला जरा, एकेकाने बोला.
एक मिनिट. तहसीलदार साहेब, तुम्ही जर रोल अदा केला का ज्या गावामध्ये दारू भट्टी दारू विक्री जर ही हातभट्टीची दारू विक्री जर समजा कोणी आढळला तर पहिला त्या मालकावर जर कारवाई कराच त्या दारू भट्टीवाल्यावर, पण पहिला त्या पोलीस पाटलाचा पद रिक्त करा.
नाही, पोलीस पाटला ही जबाबदारी पोलीस पाटलाचीच आहे, पण आपण काय बघतो,
हो, पद रिक्त करा त्याचा पहिला.
पोलीस पाटलावर ते द्यावी कायदेशीर, ते पोलिसांना कळवणार.
नाही नाही सोप सोप म्हणून काहीतरी बाटली येते एवढी
आहे. आता ठीक आहे, पोलीस पाटलावर कारवाई करायची आपल्याला हा मेन मुद्दा आहे की दारूबंदीच्या अनुषंगाने त्या दारूवरती कारवाई करायची आहे.
दारूवरती
दारूवरती कळवलं पाहिजे पोलीस पाटला.
त्यामुळे मला असं वाटतं की मागं पूर्वी पोलीस विभागाकडून बऱ्याचशा त्यामध्ये गुन्हे दाखल आहेत, त्याचा आपण डाटा एक्झॅक्ट आपले अं, मतकरी साहेब आहेत ते देतीलच, परंतु एक ड्राईव्ह स्वरूपात साहेब, जसं आपण वीटभट्टीचे रॉयल्टी भरण्यासाठी एक ड्राईव्ह स्वरूपात मोहीम घेतली, त्याबाबत आपण अं, एक आपण प्लॅन करावा आपल्याकडून आणि आपण एक आठवडाभर कंटिन्यू कारवाई करू.
आणि त्यामध्ये गुन्हे दाखल करू, एफ आय आर जॉईंटली करू आपण. त्यामध्ये मला असं वाटतं की जसं कुंदन पाटील साहेब म्हणले की मी जबाबदारी मी जबाबदारी घेण्यापेक्षा मी तर तयारच आहे त्या गोष्टीला, परंतु पोलीस विभाग आणि एकत्रितपणे आपण कामगार विभाग आहे, पोलीस विभाग आहे, हे जशी जॉईंटली मिटिंग घेतली तसे हे जे विषयच आहेत, जसं दारूचा विषय आहे, इतर पण विषय आहेत, जॉईंटली आपण कारवाई करू.
नाही नाही ज्या पद्धतीने तुम्ही अ, यांना पोलीस पाटलांना कामाला लावून सांगितलं का तुमच्या गावामध्ये किती वीटभट्टी कारखाने आहेत ना, किती त्या कामगार, त्याची आम्हाला नोंद द्या, बरोबर ना? तुमच्या माध्यमातून त्याच तुमच्या माध्यमातून त्यांना हेही सांगा ना, तुमच्या गावामध्ये दारूचे धंदे किती आहेत याची पण आम्हाला नोंद द्या आणि तो खोटे देतो का खरे देतो हे पण माहीत पडेल.
माहिती आहे का, आता पावसाळी दुकानं असतात गावात पाच, वीट भट्टी पडल्यानंतर तीस दुकानं त्याच्या साईडला वीस होतात, ती दुकानं कशा करतात?
ठीक आहे, त्यावरती आपण-
गावातल्या दुकानात सगळं राशन पाणी असताना ही दुकानं फक्त दारूची असतात.
या विषयाची
जबाबदारी आहे नाही दादा, तुम्हाला कसं वाटतं? वीस दुकानं आता झाली आमच्या गावात, पावसाळ्यात पाच होती, पण तुम्हाला समजत नाही का?
नाही नाही, कोणत्या त्यांचं मला सांगा, कोणत्या ठिकाणी?
आता टेंभोली जाऊ.
बाकीच्या गोष्टीवर चर्चा नंतर करू, पहिला याच्यावर चर्चा झालेली आहे.
हा.
वीट भट्टी मालकांनी हा आपल्याकडे जी आर आलेला आहे. त्यामुळे बुवा.
ज्याला मिळालं नसेल त्यांनी घेऊन जा.
काय?
पण सर सर माझी एकच विनंती आहे, वीट भट्टी मालकाची सर्वे करण्यापेक्षा तुम्ही संपूर्ण गोडाऊनला करा, संपूर्ण ठिकाण जिथे जे आहे तिथे करा.
ज्याला पाहिजे त्यांनी घेऊन जा.
तो नंतरचा विषय, पहिला आपण आपला मुद्दा clear करूया. याप्रमाणे आपण आपल्या कारखान्यामध्ये काम करणाऱ्या कामगारांना याचप्रमाणे आपण वेतन द्यायचं आहे, बरोबर आहे?
बरोबर.
एक दुसरा मुद्दा
आम्हाला नाही माहित ना.
कामगार आहेत का नाही वाचावा.
कसं आहे?